तर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल हे वाजलंय. गडचिरोली शहरातल्या नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला प्रवर्ग आहे आणि या प्रवर्गातील उच्च शिक्षित आणि सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या प्रणोती निंबोरकर या आता भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी केलेली ही बातचीत पाहूयात.
संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे. अर्थातच नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि गडचिरोली शहरामध्ये सुद्धा हे चित्र आपल्याला बघावयास मिळत आहे. एक उच्च शिक्षित गृहिणी प्रणोती निंबोरकर यासुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष या पदाकरिता इच्छुक आहे. त्यांचा एक राजकीय कारकिर्दी जरी नसला तरी त्यांचं सामाजिक कार्यात भरपूर योगदान आहे. आपल्यासोबत प्रणोतीताई आहे, आपण जाणून घेऊया त्या काय सांगणार आहेत. काय सांगाल ताई?
अ, तर मला असं सांगायचं आहे की शहराच्या विकासासाठी राजकारण हा एक उत्तम प्लॅटफॉर्म ठरलेला आहे माझ्यासाठी. जर मला जर नगराध्यक्षपदी जर स्वीकारलं गेलं जनतेकडून, तर मला इथला पर्यावरण स्व म्हणजे स्वच्छता, जसं उद्यान आहे, म्हणजे भरपूरसे डेव्हलपमेंट झालेले आहे, पण तरी पण काही उरलेल्या आहे गोष्टी, त्या मला पूर्ण करायच्या आहे. रस्ते रस्ते तर ऑलमोस्ट झालेले आहे, पण थोडं काही नाल्या वगैरेचे जे प्रॉब्लेम्स आहे ते मी सॉल्व करणार, त्या लोकांची समस्या. आणि जसं महिलांसाठी महिलांसाठी काही अनेक योजना मला आणायच्या आहे की जेणेकरून महिले महिलांचा आर्थिक विकास होईल. आर्थिक.